महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण व वातावरणीय बदल विभागातर्फे आयोजित Majhi Vasundhara Abhiyan 5च्या टूलकिट संबंधित व्हिडिओमध्ये मी मानसी गोठणकर तुमच्या सर्वांचे स्वागत करत आहे. आता आपण टूलकिटमधील पहिला थीमॅटिक क्षेत्र म्हणजे भूमी याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. हरित आच्छादन आणि जैवविविधता. वातावरणीय बदलांचा महाराष्ट्रातील हरित आच्छादनावर आणि जैवविविधतेवर प्रतिकूल परिणाम होत आहे. राज्यातील वने आणि नैसर्गिक संसाधनांची सातत्याने होत असलेली हानी थांबवणे आणि हरित क्षेत्राचे संवर्धन करणे आवश्यक आहे. हे लक्षात घेऊन वातावरणीय बदलांचा सामना करण्यासाठी भारत सरकारने राष्ट्रीय कृती योजना NAPCC अंतर्गत 8 योजना सुरू केल्या आहेत. त्यांपैकी एक म्हणजे ग्रीन इंडिया मिशन, जे फेब्रुवारी 2014 पासून कार्यरत करण्यात आले. ग्रीन इंडिया मिशनचे उद्दिष्ट म्हणजे कमी होत असलेले वन आच्छादनाचे संरक्षण, त्यात सुधारणा करणे आणि नवीन वनक्षेत्रात वाढ करणे आहे. या मोहिमेअंतर्गत 33% हरित कवच म्हणजे ग्रीन कव्हर साध्य करण्याचे उद्दिष्ट आहे. तसेच 2030पर्यंत 2.5 अब्ज टन कार्बन उत्सर्जन कमी करण्याचे लक्ष्य आहे. वनांचे संवर्धन, वृक्षारोपण आणि जैवविविधतेचे समतोलन राखणे हे वातावरणातील बदलांना तोंड देण्यासाठी महत्त्वाचे पाऊल आहे. वनीकरण आणि हरित क्षेत्र निर्मितीचे अनेक फायदे आहेत, जसे की पर्यावरणातील कार्बन शोषून घेणे, मातीची धूप होण्यापासून वाचणे आणि वातावरणावर थंड प्रभाव होणे. या इंडिकेटर्समधील कामे करून आपण संयुक्त राष्ट्राने दिलेले शाश्वत विकासाची उद्दिष्टे साध्य करू शकतो. भूमी हा थीमॅटिक एरिया दोन भागात विभाजित केलेला आहे. पहिला हरित आच्छादन आणि जैवविविधता, दुसरा घनकचरा व्यवस्थापन. आपण आता भूमी या थीमॅटिक एरियाचा पहिला भाग बघूयात. हरित आच्छादन आणि जैवविविधतामध्ये एकूण 10 इंडिकेटर्स आहेत व त्याचे गुण 3450 आहेत. 1.1.1 Majhi Vasundhara Abhiyan दरम्यान लावलेली आणि जगवलेली एकूण झाडे, यासाठी 600 गुण ठेवण्यात आलेले आहेत. वातावरणीय बदलाचे परिणाम कमी करण्यासाठी आपल्याला 33% हरित कवच ग्रीन कव्हर साध्य करायचे उद्दिष्ट आहे. एक पेड माँ के नाम योजनेअंतर्गत वृक्षारोपण करू शकतो. या इंडिकेटरच्या माध्यमातून जास्तीत जास्त वृक्ष लागवड करून व ते जगवून आपण हे लक्ष्य साध्य करू शकतो. Majhi Vasundhara Abhiyan 5.0 अंतर्गत लागवड केलेल्या व जगवलेल्या वृक्षांची संख्या नमूद केल्यास 200 पैकी गुण देण्यात येतील. तसेच त्यापैकी स्थानिक वृक्ष लावल्यास 200 पैकी गुण देण्यात येतील. तुम्हाला अपकीपचा डेटा म्हणजे Majhi Vasundhara Abhiyan 1.0, 2.0, 3.0 आणि 4.0 दरम्यान लावलेली आणि जगवलेली वृक्षांची संख्या नमूद करायची आहे. त्याला 200 पैकी गुण आहेत.
MIS भरण्यासाठी आवश्यक असलेले तपशील तसेच एक्सेल शीटचे नमुने या टूलकिटमध्ये दर्शवण्यात आले आहेत. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थेने केलेल्या कामाचे तपशील गोळा करून ते सेव्ह करून ठेवावे. यामुळे MIS भरताना होणाऱ्या चुका टळतील आणि अचूक माहिती कमी वेळात भरून अर्ली बर्डचे गुण मिळवणे सोपे होईल. आता बघूया पुढचा इंडिकेटर. 1.1.2 जिओटॅगिंगसह वृक्षगणना तयारी आणि प्रकाशन यासाठी 125 गुण ठेवण्यात आलेले आहेत. वृक्षगणना हे वृक्ष आच्छादन आणि प्रजातींच्या विविधतेबद्दल माहिती देणारे एक महत्त्वाचे साधन आहे. दर 5 वर्षांनी एकदा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या क्षेत्रातील जमिनीवरील वृक्षांची वृक्षगणना करणे आवश्यक आहे. तसेच पुरातन वृक्षांची 5 वर्षांनी वृक्षगणना करणे अनिवार्य आहे. जिओटॅगिंगसह वृक्षगणना तयारी व प्रकाशन करण्यास 75 गुण देण्यात येतील. तसेच पुरातन वृक्षांची यादी प्रकाशित करणे व पुरातन वृक्षांच्या देखभालीचा अहवाल प्रस्तुत करण्यात प्रत्येकी 25 गुण देण्यात येतील. आता बघूया पुढचा इंडिकेटर. 1.1.3 महाराष्ट्र नागरी क्षेत्र झाडांचे संरक्षण व जतन अधिनियम 1975ची अंमलबजावणी यासाठी 150 गुण ठेवण्यात आलेले आहेत. झाडे तोडल्यामुळे पर्यावरणावर आणि जैवविविधतेवर नकारात्मक परिणाम होत आहेत. तसेच हवामान बदल, प्रदूषण आणि जमिनीची धूप यासारख्या समस्यांमध्ये वाढ होत आहे. यामुळे महाराष्ट्र सरकारने 1975च्या झाडांचे संरक्षण आणि जतन कायद्यात सुधारणा करून 2021मध्ये झाडे तोडताना त्याऐवजी ठराविक प्रमाणात नवीन झाडे लावणे अनिवार्य केले आहे, ज्यामुळे वृक्षतोड कमी होईल आणि पर्यावरण संतुलन राखता येईल. 60 दिवस किंवा त्यापेक्षा कमी कालावधीत न हरकत प्रमाणपत्र NOC दिलेल्या प्रकल्पांची टक्केवारी 100% असल्यास 50 गुण दिले जातील आणि 100%पेक्षा कमी असलेल्यांना 0 गुण दिले जातील. स्थानिक स्वराज्य संस्थेने दिलेल्या न हरकत प्रमाणपत्रानुसार भरपाईसाठी लागवड केलेल्या झाडांची टक्केवारी 100% असल्यास 50 गुण मिळतील. नुकसान भरपाईसाठी लागवड केलेल्या झाडांपैकी जगवलेल्या झाडांची टक्केवारीनुसार गुण दिले जातील. आता बघूया पुढचा इंडिकेटर. 1.1.4 रोपवाटिकेची निर्मिती यासाठी 100 गुण ठेवण्यात आलेले आहेत. वनीकरण आणि वृक्षारोपणासाठी रोपं उपलब्ध होतील या हेतूने हा इंडिकेटरचा समाविष्ट करण्यात आला आहे. रोपवाटिकेच्या एकूण क्षमतेसाठी 20 गुण ठेवण्यात आलेले आहेत. Majhi Vasundhara Abhiyan 5.0 दरम्यान रोपवाटिकेत उपलब्ध असलेल्या आणि विक्री केलेल्या रोपांची संख्या, अशी रोपं ज्यांची हाईट 4 फूटपेक्षा अधिक असेल त्यासाठी 60 गुण ठेवण्यात आलेले आहेत.
व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या क्षेत्रांसाठी रोपवाटिकेची एकत्रित क्षमतासाठी 20 गुण ठेवण्यात आलेले आहेत. आता बघूया पुढचा इंडिकेटर. 1.1.5 नवीन हरित क्षेत्रांचा विकास व देखभाल यासाठी 300 गुण ठेवण्यात आलेले आहेत. आपण सगळेच जाणतो, शहरीकरणामुळे कॉन्क्रीटचे जंगल वाढत आहे तर वन आच्छादन कमी होत आहे. उष्णतेचा प्रभाव कमी करण्यासाठी नवीन हरित क्षेत्रांची निर्मिती करणे गरजेचे आहे. ग्रीन इंडिया मिशन म्हणजे 33% हरित आच्छादन प्राप्त करण्यासाठी देवराई, पंचवटी, घनवन याची निर्मिती करू शकतो. हरित कवच वाढवण्यासाठी योजना हाती घेतायत की नाही याचे मूल्यमापन हा निर्देशक करतो. नव्याने निर्माण केलेल्या हरित क्षेत्रांसाठी 100 गुण ठेवण्यात आलेले आहेत. Majhi Vasundhara Abhiyan 5.0 दरम्यान तयार केलेले देवराई, पंचवटी, घनवन यासाठी एकूण 100 गुण ठेवण्यात आलेले आहेत. तसेच अपकीपचा डेटा प्रस्तुत केल्यास 100 गुण ठेवण्यात आलेले आहेत. आता बघूया पुढचा इंडिकेटर. 1.1.6 वृक्ष योजना, किमान 33% हरित आच्छादन प्राप्त करण्यासाठीची योजना यासाठी 225 गुण ठेवण्यात आलेले आहेत. ग्रीन इंडिया मिशनद्वारे 5 दशलक्ष हेक्टर क्षेत्रांवर जंगल आणि हरित आच्छादन वाढवणे तसेच 5 दशलक्ष हेक्टर क्षेत्रांचे पुनर्स्थापन करणे याचे उद्दिष्ट आहे. महाराष्ट्रातील नागरी क्षेत्रासाठी झाडांचे संरक्षण व जतन करण्यासाठी लागू असलेल्या कायद्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थेने शहरी मालकीच्या जमिनीवर 33% हरित क्षेत्र आच्छादन मिळवणे आवश्यक आहे. GIS किंवा रिमोट सेन्सिंग वापर करून जमीन वापराच्या नकाशाची प्रत तयार केल्यास 50 गुण दिले जातील. स्थानिक स्वराज्य संस्थेकडे 33% हरित आच्छादन असल्यास 50 गुण दिले जातील. स्थानिक स्वराज्य संस्थेकडे वृक्ष योजना आराखडा असल्यास 50 गुण दिले जातील. वृक्ष योजना आराखड्याची अंमलबजावणी करून Majhi Vasundhara Abhiyan 5.0साठी अपेक्षित ध्येय प्राप्त केल्यास 50 गुण मिळतील. 33% किंवा त्याहून अधिक हरित आच्छादन साध्य करण्यासाठी जनजागृती उपक्रमांची संख्या नमूद केल्यास 25 पैकी गुण दिले जातील. आता बघूया पुढचा इंडिकेटर. 1.1.7 लोकजैवविविधता नोंदवही PBR तयारी आणि दस्तऐवजीकरण यासाठी 150 गुण ठेवण्यात आलेले आहेत. PBR notification 2002 आणि 2004च्या नुसार प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेने नेटिव्ह बायोडायव्हर्सिटी कॉन्झर्वेशन, प्रोटेक्शन आणि डॉक्युमेंटेशन करणे हा यामागचा उद्देश आहे. मिशन लाईफ अंतर्गत PBR तयार करणे हे याचे लक्ष्य आहे. यासाठी स्थानिक स्वराज्य संस्था जैवविविधतेच्या संवर्धनासाठी उपाययोजना हाती घेतायत की नाही याचे मूल्यमापन हा निर्देशक करतो.
जैवविविधता व्यवस्थापन समिती BMC गठीत करणे. BMCने घेतलेल्या बैठकींची संख्या. Majhi Vasundhara Abhiyan 5.0च्या आधी व दरम्यान BMCद्वारे लोकजैवविविधता नोंदवही PBR तयार व मंजुरी केल्यास, महाराष्ट्र राज्य जैवविविधता मंडळाला MSBB लोकजैवविविधता नोंदणी PBR सादर केल्यास, BMC कृती आराखडा तयार केल्यास, जैवविविधता कायदा 2002 अंतर्गत क्षमतावर्धन कार्यक्रमाची संख्या असले तर प्रत्येकी 20 गुण देण्यात येतील. जैवविविधता वारसा स्थळाची यादी जारी केल्यास 30 गुण दिले जातील. आता बघूया पुढचा इंडिकेटर. 1.1.8, मातीच्या माध्यमातून कार्बन सिंक करणे. यासाठी 150 गुण ठेवण्यात आलेले आहेत. वृक्ष हे मातीद्वारे कार्बन संचयन करतात. 75% कार्बन पूल हा मातीद्वारे होतो. यामुळे नैसर्गिक कार्बन सायकल राखण्यास मदत होते. कंपोस्टिंग प्रक्रियेद्वारे ओल्या कचऱ्यावर प्रक्रिया करून खते निर्मिती करणे याचे मूल्यमापन हा निर्देशक करतो. Majhi Vasundhara Abhiyan 5.0 दरम्यान हरित ब्रँड प्रमाणपत्र देऊन पुन्हा प्रमाणित केलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी 50 गुण ठेवण्यात आलेले आहेत. तसेच Majhi Vasundhara Abhiyan 5.0 दरम्यान हरित ब्रँड प्रमाणपत्र देऊन प्रमाणित केलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी 30 गुण ठेवण्यात येतील. आता बघूया पुढचा इंडिकेटर. 1.1.9, बांबू, खस, शेवगा लागवड. यासाठी 1500 गुण ठेवण्यात आलेले आहेत. बांबू, खस, शेवगा हे जलद वाढणारे वृक्ष आहेत. बांबू म्हणजे ग्रीन गोल्ड. 1 हेक्टर बांबू 60 टन कार्बन डायऑक्साईड शोषून घेतो, जे इतर वृक्षांच्या तुलनेत 30 पट जास्त आहे. याची लागवड निकृष्ट जमिनीवर, नदीकिनारी करू शकतो. बांबू हा लो मेंटेनन्स क्रॉपसुद्धा आहे. खस गवत याची आपण ओढे, नदी नाले किनारी लागवड करू शकतो. यामुळे मातीची धूप रोखली जाते आणि सॉईल हेल्थ मेंटेन होते व पाण्याचे शुद्धीकरण होते. शेवगा याचे सुद्धा अनेक औषधी उपयोग आहेत व याचे आंतरपीक म्हणून सुद्धा वापर करू शकतो. हे तीन नेटिव्ह स्पीशीज असल्या कारणामुळे याची वाढ चांगल्या पद्धतीने होते. बांबू, खस, शेवगा लागवडीबाबत जनजागृती कार्यक्रम आयोजित करून त्याची संख्या तिमाहीनुसार जतन करून ठेवायची आहे. प्रत्येक तिमाहीसाठी 100 गुण ठेवण्यात आलेले आहेत. Majhi Vasundhara Abhiyan 5.0 दरम्यान लागवड केलेल्या आणि जगवलेल्या झाडांची एकूण संख्या नमूद करायची आहे. त्यासाठी 1000 गुण ठेवण्यात आलेले आहेत. बांबू लागवडीसाठी 500 गुण ठेवण्यात आले आहेत. खस लागवडीसाठी 250 गुण ठेवलेले आहेत व शेवगा लागवडीसाठी 250 गुण ठेवण्यात आलेले आहेत. बांबू स्पर्धेअंतर्गत लक्ष्य पूर्ण केल्यास 200 गुण देण्यात येतील. आता बघूया पुढचा इंडिकेटर. 1.1.10, बीज संकलन केंद्र. यासाठी 150 गुण ठेवण्यात आलेले आहेत.
वेगवेगळ्या वृक्ष प्रजातींच्या बियांचे संरक्षण करून योग्यरित्या साठवण्याचे हे ठिकाण आहे. या जतन करून ठेवलेल्या बीजांपासून स्थानिक स्वराज्य संस्था अनेक उपक्रम हाती घेऊ शकतात. उदाहरणार्थ रोपवाटिकेला पुरवठा, बीजपेरणी करण्यासाठी, सीडबॉल किंवा बीज गोळे तयार करण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्था किती प्रयत्न करतात याचे मूल्यमापन हे निर्देशक करते. बीज संकलन व बीजगोळे किंवा सीडबॉल बनवण्यासाठी जनजागृती केल्यास 25 गुण दिले जातील. बीज संकलन केंद्र उपलब्ध असल्यास 25 गुण दिले जातील. एकत्रित साठवलेल्या स्थानिक झाडांच्या बियांचे प्रमाण किलोमध्ये सादर केल्यास 50 गुण दिले जातील. बीज गोळे किंवा सीडबॉल बनवण्यासाठी बियांचा वापर केल्यास 25 गुण दिले जातील व वृक्षारोपणासाठी बियांचा वापर केल्यास 25 गुण मिळतील. असेच मार्गदर्शनात्मक व्हिडिओज पाहण्यासाठी माझी वसुंधरा अभियानच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.